श्री स्वामी समर्थ. दीप अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलावरनं उतरवून टाका ही एक वस्तू. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होणार आहे. तर हा उपाय आपण दीप अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला सात लवंगा लागणार आहेत. ज्या लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, त्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता मुलांना आपल्याला पाटावर बसवायचे, बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही या प्रकारे आपल्याला बसवायचं आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला या लवंगा ज्या त्या उतरवून टाकायच्यात. एकदा ह्या वस्तू उतरवल्या की आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या. तर तुम्ही गावासाईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये जाळून टाका. तर तुमच्याकडे चूल नसेल तर एक भांडं तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचं, त्यामध्ये दोन ते तीन वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या ठेवायच्यात आणि प्रज्वलित करायच्या आणि त्यामध्ये या लवंगा टाकून आपल्याला जाळून टाकायच्या आहेत.